नाशिक हा मनसेचा गड मानला जातो. त्याच नाशिकमध्ये कोणीतरी राज ठाकरे यांचे बॅनर फाडले आहे. राज ठाकरे येथे येण्याआधी हा सर्व प्रकार घडला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन यंदा नाशिकमध्ये साजरा होत आहे. यानिमित्त नाशिक मनसेकडून जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. शहरभर पोस्टर, झेंडे, पताका, कमानीच्या माध्यमातून जोरदार वातावरण निर्मिती देखील करण्यात आली आहे. मात्र या जल्लोषाला काहीशी गालबोट लागल्याचं समोर आलं आहे. राज ठाकरे आपल्या दौऱ्यात श्री काळाराम मंदिरात आरती करणार आहेत. यामुळे मनसेच्या पंचवटी परिसरातील कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आहेत. काळाराम मंदिर परिसरात मोठ्या संख्येने पोस्टरबाजी देखील करण्यात आली आहे. प्रसाद सानप यांनी लावलेले पोस्टर आणि त्यावरील मजकूर विशेष लक्षवेधी ठरतोय आणि त्यावरील मजकूर विशेष लक्षवेधी ठरतोय आणि त्याची मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होत आहे. अयोध्येत राम आले, महाराष्ट्रात देखील रामाचे राज आले पाहिजे अशा आशयाचे पोस्टर लावण्यात आले होते. मात्र रात्री हे पोस्टर अज्ञात व्यक्तीने फाडल्यानं राज ठाकरे यांच्या आगमनापूर्वी काहीसे गालबोट लागले आहेत.
आपल्याच चॅनलच्या माध्यमातनं पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आणि संपूर्ण नाशिककरांनी कुतूहलानं तो विषय, आनंदाने तो विषय, त्यांच्यात इतकं आनंदाचं उदाहरण होतं. आपण या ठिकाणी प्रभू काळारामाचं मंदिर आहे मागे आणि प्रभू श्रीरामांची प्रतिमा असलेलं एक फलक या ठिकाणी उभारलं होतं आणि त्यावर असं लिहिलं होतं, अयोध्येमध्ये राम आले, आता महाराष्ट्रामध्ये रामाचे राज आले पाहिजे. म्हणजे प्रभू श्रीरामांनी ज्या पद्धतीने रामराज्य चालवलं होतं त्या संकल्पना आपण ह्या ठिकाणी मांडली होती आणि मनसेमय जे वातावरण संपूर्ण पंचवटी विभागात आम्ही केलं, संपूर्ण नाशिक शहरात जो अमाप उत्साह आहे सामान्य नागरिकांचा, महाराष्ट्र सैनिकांचा, हा काही स्थानिक लोकांना बघवल्या गेला नाही, त्याच्यामुळे त्यांनी हे कृत्य केलं असावं. आणि एवढी धडकी भरायला एवढी काय भीती वाटायची गरज आहे? कसली भीती वाटते तुम्हाला? तुम्ही जर प्रभू श्रीरामांचं नाव घेता, तुमचा पक्ष, तुमचे सगळेच पक्ष प्रभू श्रीरामांचं नाव घेतं, तर श्रीरामांची प्रतिमा असलेलं फलक फाडण्याचं धाडस होतं तुमचं. सामान्य नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने जमलेले, सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड राग, संताप झालेला आहे आणि यांनी काय महाराष्ट्र सैनिक घाबरणारा नाही. आम्ही दुप्पट ताकदीनं साहेबांचं या ठिकाणी जल्लोषात स्वागत करू. हे फलक जेवढे होते त्याच्यात दुप्पट लावू आणि जो वर्धापन दिन आहे नऊ तारखेचा तो तर एवढा ऐतिहासिक करू का पुन्हा ह्या महाराष्ट्रात राजसाहेबांचे विचार ह्या नाशिकच्या माध्यमातून जाणारे, नाशिकमधनं जाणारे. आम्ही पुन्हा पेटून उठलेलो आहे आणि ह्या कोणत्याच गोष्टीने आम्ही घाबरणारे नाही. आणि एवढी भीती तुम्हाला वाटू देऊ नका. वाटत असेल तर निवडणुका काही लांब नाही आहे.
तर या घटनेमुळे मनसे सैनिक चांगलेच आक्रमक होताना दिसून आले आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक.